मी लहानपणापासून किशोर कुमार यांची फॅन आहे. म्हणजे मी लहानपणी आईला म्हणायचे की मी मोठी झाल्यावर यांची लग्न करणार आहे. <laughs> सो आई म्हणले अगं ते नाही आहेत, ते गेले म्हणजे आता. <laughs> सो पण he he is an actor, director, singer, multifaceted person. त्यामुळे मी कलेला लहानपणापासूनच कधी कॅटेगराईज नाही केलं की अभिनय तर अभिनय, गाणं तर गाणं.
हम्म.
माझ्यासाठी ते कॉम्प्लिमेंट होत आलंय. आमच्या घरी सुद्धा नाटकाचं बॅकग्राऊंड आहे, माझे आजोबा नाटकात काम करायचे. सो मी सगळ्यांना सगळं करताना बघितलंय. त्यामुळे माझ्यासाठी ते आत्तापर्यंत गाणं आणि अभिनय खूप सुंदर वर्क झालं आणि timepass मुळे ते इतक्या प्रचंड लोकांपर्यंत पोचलं की आज एक गायिका अभिनेत्री जे म्हणून जेव्हा लोक बोलवतात तेव्हा खूप छान वाटतं.
हम्म. निश्चित. आत्ता आपण इतकं बोलतो, एक राऊंड आपला झाला, प्रत्येक जण बारा वर्षापूर्वीचं <laughs> सगळं तुम्ही सांगितलं.
वा.
तर बिग फिश अँड कंपनी या हॉटेलमध्ये आता आपण बसलोय आणि आपण खातोय ते फूडही म्हणजे तुम्हाला आवडतंय हे दिसतंय मला, कारण तुम्ही ते खाता खाता बोलताय.
मी तर थांबलोच नाही.
<laughs> त्यामुळे अर्थात आणि ते आम्हाला बऱ्याचदा सहकार्य करतात त्यांचा व्हेन्यू हे करण्यासाठी, फूड त्यांचं हे करण्यासाठी. आणि खरंच दादरमधलं हे एक असं हॉटेल आहे की जिथे व्हेज व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही पदार्थ, इथली खाद्यपदार्थ भयंकर, मी भयंकर म्हणेन टेस्टी मिळतात, चविष्ट मिळतात.
आमच्या गाण्यासारखंच आहे, आमच्या गाण्यासारखंच आहे.
येस
हम्म.
ही पोलीस अजून तुपातली तिला मावऱ्याचा लागलाय ना,
<laughs> yes
<laughs>
सगळं मिळतं. सगळं मिळतं.
yes yes yes.
Correct ठिकाणी आलोय.
बरं ते रवी, मला आता ना किस्से ऐकायचे आहेत, म्हणजे मी कमी बोलणार आहे, तुम्ही एकमेकांशी बोला की काय अरे त्यावेळेला असं झालेलं, मग पहिला दिवस असेल किंवा काय असेल, काय अडचणी आल्या असतील रवी डिरेक्टर म्हणून, प्रोड्युसर म्हणून काय अडचणी, आणि ते सगळं मॅनेज करणं, आणि लोकेशन जे तू घेतलेलेस ते भन्नाट होते, मला ती चाळ खूप आवडली होती. त्यानंतर ते पाईपलाईनच्या जवळ ह्यांचं गाणं, कारण मी बेसिकली ठाण्यातली असल्यामुळे ही पाईपलाईन आमच्या असं जवळची जवळची आहे, त्या ठाण्यातला एक भाग आहे, त्यामुळे एक ते खूप खरे वाटले होते.
हो.
त्यामुळे ती तुझी जी जर्नी आहे, ते काही किस्से असतील तिथले, ते मला ऐकायला आवडतील.
सी, लोकेशन म्हणशील तर ॲक्च्युली बघ, नटरंग अख्खा कोल्हापूरला झाला होता बऱ्यापैकी, बालगंधर्व ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट भोरला झाला होता.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे मला होपसिंग होपसिक व्हायला व्हायचं खूप, अशा लांब शूटिंगला गेलो होतो किंवा मीटिंग सगळ्या मुंबईला वगैरे व्हायच्या.
हम्म.
मग बालक पालक ठाण्यातच मी ऑफिस चालू केलं. ते ऑफिस माझं होतं, ते माझं ऑफिसपेक्षा यांचं घर होतं सगळ्यांचं. म्हणजे चार जे म- मुलं होती तिकडे राहायची आणि मग त्या लोकांना ते रात्रभर काय ते धिंगाणा घालायचा, तो गोष्ट तो प्रकार वेगळा आहे म्हणजे तर ते सांगेल नंतर प्रथमेश. पण असं डोक्यात थॉट आला होता की ठाण्यात काही शूटिंग नाही व्हायचं, आपण ठाण्यातच शूटिंग केलं तर काय होईल. मग तिथे बालक पालकमध्ये मी ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट फिल्म ठाण्यात शूट केली.
हम्म.
एकच गाणं फक्त मी भोवला केलं होतं, करूया कल्ला.
पण timepass ठरवलं की आत्ता सगळंच ठाण्यात शूट करूया आणि मग ठाण्याचे लोकेशन्स पाहायला सुरुवात केली. आणि जे मनामध्ये होतं म्हणजे वस्ती जी आहे ती वस्ती वस्ती आहे पण ती अत्यंत स्वच्छ आहे.
हम्म.
त्यामुळे तिथे शूटिंग फ्रेंडली वातावरण आहे.
हो.
लोक अजिबात त्रास देणारे नव्हते तिथे. म्हणजे शूटिंग करताना पण कोणी असं येऊन मध्ये मध्ये बघायला कोणी नाही. इनफॅक्ट ही पोळी साजू तुपातलीचं माझ्या डोक्यात असं खूप मोठा मैदान बिदान घेऊन ह्या टाईपचं होतं. पण नंतर बजेट कन्स्ट्रंट, कारण बजेट कमी होतं फिल्मचं खूप, आणि बजेट कन्स्ट्रंट असल्यामुळे आम्हाला अगदी त्या एका वस्तीच्या छोट्याशा चौकोनामध्ये हार्डली आठ दहा डान्सरवर गाणं शूट करायला लागलं. पण त्यात बाकीची जी माणसं आहेत ती सगळी त्या वस्तीतलीच माणसं आहेत आणि ती वस्तीतल्या माणसांनी त्या गाण्यामध्ये भाग घेऊन वगैरे बाजू सगळे दिसतात ते सगळे वस्तीतलं.
हम्म.
म्हणजे एवढे ज्युनियर आणले तर शंभर दोनशे तर आमचं बजेट तिथेच संपलं असतं. त्यामुळे खूप कॉपरेटिव्ह आणि खूप मॅच्युअर ऑडियन्स तिथला आहे आणि त्यांना माहिती होतं की हे लोक मेहनत करतात, हे लोक काम करतात, त्यामुळे त्यांना शूटिंग करू दे. आणि त्यावेळी डेंग्यूची साथ होती. म्हणजे ॲक्च्युली timepass मी शूट करणार होतो एप्रिल मे जूनला, पण काही कारणास्तव ते पुढे पुढे गेलं. आणि ज्यावेळी शूट ॲक्च्युली चालू केलं त्यावेळी मी आणि वासुदेव राणे जे ह्या कॅमेऱ्याचे डी ओ पी आहेत आणि अप्रतिम त्याच्या ना त्याच्याने माझा पहिला सिनेमा एकत्र, त्यामुळे आणि वासू हा मोस्टली ॲडव्हर्टायझिंगमधनं आलेला आहे, त्यामुळे वासूचा पहिला सिनेमा, त्यामुळे आम्ही खूप विचार करून कॅलेंडर ते सगळं बघून ठरवलं की ह्यावेळी पाऊस पडणार नाही आहे. तर त्यावेळी आम्ही ते शूटिंगचं डेट ऑगस्टला ड फिक्स केलं की ऑगस्टला पाऊस नाही आहे यावेळी, तर आपण ऑगस्टला शूट करू, जुलैला पाऊस भरपूर आहे. ऑगस्टला शूटिंग चालू झालं, एक असा एकही दिवस गेला नाही timepass शूटिंग म्हणजे पाऊस नाही पडला, एकही दिवस नाही गेला. अखंड सिनेमा हा पावसात शूट झाला आहे ऑलमोस्ट.
रोज सकाळी रोज सकाळी सर तुम्ही
हो.
आणि रोज आणि पाऊस म्हणजे मळब असायचं, मग काळोख झालं की त्याच्यात शूट केलं की मग मळब गेलं की ऊन आलं की त्याच्यात मग पुन्हा वरती ते काळे कपडे घाला, त्याला मळब आर्टिफिशियली मळब दाखवा त्याच्या चेहऱ्यावरती, का वरती ऊन आलंय
येऊन ढग बघायचा माहित आहे?
ऊन आलंय.
असं.
हा.
म्हणजे ऑलमोस्ट काय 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 आम्ही डबल शूट केलं. म्हणजे एकदा शूट करतोय डायलॉग मोठे आणि मध्येच काळोख ह्या चेहऱ्याचे अचानक ऊन आलं सपकन तिकडनं, मग परत थांबा परत शूट करा, असं खूप झालं. आणि डेंग्यूची साथ मेजर होते त्यावेळी. मला वाटतं कोंबडा तर आजारी पडलाच त्यावेळी, प्रथमेशला ताप होता, आमच्या टीममध्ये बऱ्याच जणांना ताप यायला लागले. मग आम्ही एकत्र ब्लड टेस्ट करायला जायचो, बाजूला एक डॉक्टर होता, आम्ही सगळे बाजूबाजूच्या बेडवरती ब्लड टेस्ट करायचो आणि काम करायचो.
हो.
पण तुला सांगू का, बेसिकली त्या फिल्मचे डायलॉग्स म्हण किंवा त्या फिल्ममधले कॅरेक्टर ज्या पद्धतीने सगळे एन्जॉय करत होते ना, त्यामुळे वाटतं सगळ्यांनी तग धरला त्यावेळी, कारण ना मजा यायची.
हम्म.
एकदा तो सीन चालू झाला ना की पहिले प्रेक्षक आम्ही असायचो. म्हणजे वासुदेव राणे तर कॅमेरा सोडून हसत हसत मागे पडायचा, अरे थांबा मॅडम, तो डीओपी होता, त्याला थांबवायला लागायचा, अरे थांब.
असं
म्हणजे म्हणजे भाऊ कदम ज्या पहिल्यांदा पट्ट्याने मारतो ह्याला, तर तो म्हणजे अरे नाही रे आता म्हणजे नको रे थांबव, ह्या लेवलचं चालायचं आमचं. त्यामुळे ते जे वा जे ज्या सिनेमातलं जे वातावरण आहे ना, म्हणजे आम्ही प्रत्येक सीन हसत खेळत केलेला सीन आहे.
म्हणजे इनफॅक्ट आमचं पहिलं डिसाईड झालं होतं की आपण लोकांना लेक्चर द्यायचं नाही आणि काय सांगायचं असेल तर आपण त्या विनोदातच हळूहळू सांगायचं. आणि या अख्ख्या फिल्मची शैली तशीच आहे, कारण अल्टिमेटली आम्ही येतो एज्युकेशनकडे. म्हणजे आम्ही हळूच एका एज्युकेशन नावाच्या विषयाकडे हळूच येतो, पण ते आम्ही अत्यंत गंभीरपणे येत नाही. फक्त एकाच डायलॉगमध्ये येतो की मला तो शिक्षणाचा पूल क्रॉस करायचा आहे. आणि ब- किस्से तर प- तुला किती सांगू, एवढे किस्से आहेत माझ्याकडे, हजारो किस्से आहेत, किस्स्यांनी भरलेले.
सिलेक्टेड काहीतरी सांग की कधी तू चिडलायस, कधी तू हे केलंयस.
सर, तो चाकूवाला कुठला होता?
ती आता म्हणजे आता म्हणजे काय होतं, ती ॲक्च्युली रिअल वस्ती होती आणि पाईपलाईन होती आणि बाजूला सगळी खरी खरी माणसं होती. त्याच्यामध्ये आमचं आमचं एक वेगळं जग आम्ही शूट करत होतो. तर ते अं, मला वेळ लागले प्रेमाचं म्हणजे एक शॉट आहे बघ, जेव्हा ही असं अं, एक फुलांचं झाड आहे छोट्या छोट्या, त्याच्या बाजूला ही अशी एक फुल असं असं करून अशी गाणं म्हणते बघा.
हम्म. हम्म.
ते फुलांचं झाड, ते फुलं सगळी खोटी आहेत. त्या फुलाच्या झाडाला फुलंच नव्हती, म्हणजे खा दुसऱ्या एका झाडाची तगर आणून ना फेविकॉलने ती फुलं चिकटवली पहिले आम्ही. मग ती फुलं दिसायला लागली की हा एक तगरचं छान झाड दिसतंय.
बापरे.
त्यात केतकी असं शूट करते आणि अचानक कोणती पाईप असं उडी मारून येऊन केतकीच्या ते चाकू लावला. <laughs> तर सगळे असे टेन्शन. आणि तो माणूस ऑब्व्हियसली प्यायला होता, त्यामुळे असं त्याला ओरडलं तरी तो
बापरे.
असा येत होता तो.
काय करेल माहीत नाही. मग सगळे असे थांबले आणि तो असा असा म्हणजे आणि तिकडे अशी म्हणजे असं फुल बिल असं ओरड.
आणि मी घाबरू नये म्हणून सर, एक मिनिट बाळा, ये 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 ये, एक मिनिट ये, एक मिनिट.
हा ते मला वेळ लागले चाकूचे
मला नंतर कळलं की कोणीतरी मागे होतं.
हे तर मला वेळ लागले चाकूचे असं एक्सप्रेशन घेऊन अशी उभी तिकडे. आणि मग तिथले जे लोकल मुलं होती, thanks to them, त्याचे हळू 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 पुढे जाऊन त्याला त्यांनी पकडलं आणि त्याला घेऊन गेले.
ग.
बऱ्याचदा असं व्हायचं की रात्री आम्ही शूट करायचो ना, तिथं असे तिथले लोकल लोकांचं असं होतं की सहा सात आठ झाले की सगळे थोडं एक एक दोन दोन असे टाकूनच यायचं तिकडे असे Little little.
Little little.
त्यामुळे जसं अं, भाऊ कदम जसं असं एंट्री घेतो थोडीशी पिऊन, तसं आम्हाला रेग्युलर लोक दिसत होते आजूबाजूला की आता आलेत, घरी आलेत काय, हा अजून संपलं नाही का तुमचं, नाही अजून संप थोडं बाकी आहे, हा करा करा असं जायचं, काही त्रास नाही काही नाही. आणि अं, म्हणजे जे म्हणजे इतके इत, इत, इतके किस्से ते कौलावरती चढवलेल्या वेळेला प्रथमेशला आम्ही तेव्हा आम्ही अंधवीला गाणं शूट केलं होतं.
हो,
कौल लावला होता.
त्या एक तर पावसाचा टाईम आणि पा त्याच्यामध्ये ते स्लिपरी झालं होतं.
कौलच लावला होता रे.
मला वाटतं ठाण्यात शिफ्ट करायच्या आधी आपण ते पहिलं गाणं शूट केलं होतं.
पहिला तिथे तिथे
बघ युजे कोरिओग्राफर उमेश जाधव, तर मग म्हटलं अरे ते आपण इथे खाली करूया.
उमेश जाधव.
ती ती हिचं खाली होती, ती गोल फिरते आणि ती पिंक कलरची ओढणी घेऊन ती मला वेळ लागले प्रेमाचे.
ओढणी.
मग त्याची वरती बघते, मग लगेच सुचलं आता हा वरती पाहिजे कुठेतरी. तो वो यूजे, अरे यूजे बीइंग यूजे तो क्या उसको कौला पे चढ़ाते हैं ना हम लोग. बोला, क्या ब त्याच्या पायात ते एक तर ती स्लीपर, ती स्लीपर मुद्दामून तोडलेली स्लीपर, म्हणजे ती डिटेलिंग बघ
स्लीपर.
हा म्हणजे हा.
काय, आमची स्लीपर पण तुटली बिटली असते त्या टाईपची स्लीपर. जाशील ना प्रथमेश? हा जाईन ना सर. हळू ना जाशील. मग तो आपला असं हळूहळू पकडून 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 तिकडे जाऊन मग तिकडे
शेवाळ होतं.
शेवाळ होतं, शेवाळ होतं.
स्टेप काय, तर स्टेप स्टेप ती शाहरुख खानची अशी. मला वेळ लागले. आता म्हणतो हा बॅल आणि एका बाजूला
पण दुसरी करत करू पण शकलो नसतो सर मी.
नाही.
स्टॉर्म फॅन, म्हणजे नुसता एक रेन मशीन असतं तर गोष्ट वेगळी, रेन मशीनच्या सोबत मोठा स्टॉर्म फॅन आणलेला, म्हणजे ती अख्खी हवा त्याच्यावरती अख्खा वारा, कारण ते आमच्यासाठी शाहरुख खान ना बाबा, आमच्या आमचं क्लिअर आहे, आमचा दगडू त्याच्या वस्तीतला शाहरुख खान, हे क्लिअर होतं.
ओ, मी ऑलमोस्ट उडाले होते म्हणजे. शाहरुख खान.